किंवा पर्सनल कार सगळ्यांची चेकिंग येतो होऊन त्याशिवाय त्यांना आतमध्ये तिरुमलाला वरती सोडलं जात नाही. तर अशा प्रकारे आपल्या बसला चेकिंग होत आहे. तर चला जाऊन थांबूया पुढे, आपले बॅग बिग चेक करूया आपण. ते मशीनद्वारे चेक होतं का कसे चेक होतात ते आपल्याला समजेल आता. आता आपण तिरुमलाला वरती पोहोचलेलो आहे. तर हे बघा आपले फ्रेंड्स, आता आपण पिणार आहे कॉफी. संकेत, संकेत काय मग कसं वाटतंय आल्यावर?
ए, तुम्ही जावा टकली करायला. उत्कृष्ट, आनंद, सुंदर.
अविनाश टक्कल करायला, टक्कल शेवटला केसर हात लावून घ्या.
हाय गाईज, कसे आहात? हा बघा, शेवटचे बघून घ्या माझी केस.
विघ्नेश कर ना तू पण, तू पण कर ना टक्कल का?
हाय गाईज, नको गर्लफ्रेंड रागवल रे त्याला, त्याला कसं टक्कल.
मित्रांनो शुभ सकाळ.
ए बाबा
हे आमची सकाळ आज 3 वाजता चालू झालेली आहे. आता आम्हाला 3:30ची बस पकडायची, त्यामुळे लय गोंधळ चालू आहे. हे सगळा पसारा आवरलाय, लय शिव्या खाल्ल्यात आज सकाळपासून. हे आजचं काय आपण घातलंय, चला निघूया. काय असेल ते तुम्हाला दिसेलच पुढे. तसं चांगलं दिसतोय. हे आपले आज रोहन, आज आपले ब्लॉगर, मेन ब्लॉगरचा आज आपला हा पेहराव आहे. संकेत भाऊचा हा पेहराव,
तिकडे गेल्यावर लुंगी बिंगी घेऊ आपण.
सरक ना बाजूला. आपल्या आवी भाऊचा हा पेहराव.
आंघोळ केली का?
ही आपली चप्पल, माझी बॅग, फोन. चला आता तुमच्यासोबत आपले मोठे भाऊ म्हणजे आपले रोहन शेठ बोलतील, काय असेल ते बोलून घ्या.
आलेलो आहोत. आपले 4 वाजून 3 मिनिटं झालेले या ठिकाणी. तर आपण चाललेलो आहोत तिरुमलाला. आता आपण सध्या आहोत तिरुपतीमध्ये.
अरे इकडे आतमध्ये नाही का?
तर माझ्यासोबत आहे रुपेश, परत रोहन भाऊ आहेत आपले,
आज आम्ही ब्रेक घेतलाय. आज पूर्ण ब्लॉगिंग अविनाश आणि रुपेश करणार. आज आम्ही ब्रेक, आम्ही
परत आमच्यासोबत अनुज दादा आहे आमचा, परत संकेत दादा आहे आमच्यासोबत, संकेत, परत आपला विघ्नेश भाऊ आहे सोबत.
Hi bye.
तर भेटूया.
आता आपण चेक पॉईंट पाशी आलेलो आहे. ते आता आपल्या गाडीची आणि आपल्या प्रत्येक जे जे सामानाची चेकिंग होणार, प्रत्येक बस किंवा पर्सनल कार सगळ्यांची चेकिंग येतो होऊन त्याशिवाय त्यांना आतमध्ये तिरुमलाला वरती सोडलं जात नाही. तर अशा प्रकारे आपल्या बसला चेकिंग होत आहे. तर चला जाऊन थांबूया पुढे, आपले बॅग बिग चेक करूया आपण. ते मशीनद्वारे चेक होतं का कसे चेक होतात ते आपल्याला समजेल आता पुढे गेल्यावर.
आपण तिरुमलाला वरती पोहोचलेलो आहे. तर हे बघा आपले फ्रेंड्स. आता आपण पिणार आहे कॉफी.
मला ती झोप लागली परत उठलो.
संकेत, संकेत काय मग कसं वाटतंय आल्यावर?
ए तुम्ही जावा टकली करायला. उत्कृष्ट, आनंद, सुंदर.
अविनाश टक्कल करायला, टक्कल शेवटला केसर हात लावून घ्या.
हाय गाईज, कसे आहात? हा बघा, शेवटचे बघून घ्या माझी केस.
विघ्नेश कर ना तू पण, तू पण कर ना टक्कल का?
हाय गाईज, नको त्याची गर्लफ्रेंड रागवल रे त्याला, त्याला कसं टक्कल करून दे.
हा. आणि अनुज तू तुला घरातलीच बाहेर काढतील काय?
ए जावा टकली करायला.
दर
मित्रांनो, तुमचा आवडता व्लॉगर उर्फ
आयला इथं गार आहे.
रुतेश बाबर
हा चुकीचं गैरसमज आहे तुमचा.
आलेलो आहे.
हा चुकीचा
गाणे ऐकत मस्त आपले एकविरे आईचं गाणे ऐकत आपण तिरुपतीला आलेलो आहे.
आणि हा चुकीचा, हा चुकीचा.
याच्या अर्थाने आता लय मस्त वाटते, थंड थंड वाटतंय. असं वाटतंय इथून हलू नाही आता एक, मला वाटतं एक आठवडाभर.
चहा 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 बघ, चहा बघ, चहा बनवायची टेक्निक बघ, चहा बनवायची टेक्निक.
कॉफी बनवायला दिली, तुम्हाला दाखवतो कॉफी. आहे का?
हात हात हात
गारातला गडी इकडं.
हात येतो की नाही मध्ये?
त्याला दाखवा की त्याला असं करायला लावा, असं करायला लावा त्याला.
हा हा नाही नाही, हे चहा चहाचा भार आहे. तर फायनली आता आपण वरती आलेलो आहे. आता आपण घेतोय पांढरी कलरची लुंगी घेणार आहे. आता आपला व्हाईट ड्रेस तर शर्ट आता आपण आणलेला आहे आणि आता जाणार आहे आपण मुंडन करायला, म्हणजे केस दान करायला आपण जाणार आहे. तर बघूया आता इथे कुठे आहे आपल्याला. विघ्नेश भाऊ कर ना, कसलं भारी दिसतंय रे.
नाही, एल एल पण नाही, साईज देखना पड़ेगा. एक्सेल है.
केस म्हणजे केस टक्कल करण्यासाठी. तर आता आपल्याला मोबाईल लॉकरमध्ये ठेवायचा आहे, त्यासाठी आता आपण व्हिडिओ शूट करणार नाही. सगळं झाल्यानंतर आपण व्हिडिओ शूट करू. मग दर्शनही घेऊन झालं. तर आता आपण घेतलेलं लुंगी आणि हे आता अविनाश आणि मी आम्ही करणार आहे टक्कल.
आणि ही आपली महाराष्ट्रीयन पोरं तिरुपतीच्या दरबारी लुंगी व पांढरा शर्ट घालून, हे बघा
पाठवतो पाठवतो. हा हा पाठव सगळं, शेवटला फोटो पाठव.
हा हा चिमन
आता चाललोय आपण, तिकीट भेटले.
साधं तिकीट आहे. रिपोर्टिंग टाईम 5चं होतं, 7 वाजल्या. पोरं आपली जरा भटकली होती, त्यांना आकली नाहीत कुठं जायचं काय नाही. चालायचं. आवाज पण बसला आता ओरडून ओरडून. आता फोन बंद करायचा आहे, खूप वेळ झालाय. चला येतो, बाय बाय, गुड नाईट.
Finally आम्ही लाईनीत लागलेलो आहे. तर आता बघू, आता फोन आम्ही लॉकरला ठेवून देणार, त्यामुळे आता काय व्हिडिओ शूट करू शकत नाही. ए अविनाश, तुझं टक्कल साडलं का ना? ए शेंडी बघा, अविनाशची शेंडी शेंडी. तर आता इथनं पुढे व्हिडिओ फोन लॉकरला ठेवून देणार ना, त्याच्यामुळे आता व्हिडिओ बनवता येणार नाही आम्हाला.
तर आपण भेटूया थोड्याच वेळात. थोड्याच वेळात म्हणजे कमीत कमी 2 ते 3 तास लागू शकतात, कमीत कमी 4 तास, सांगू शकत नाही. तर त्यानंतर आपण डायरेक्ट मंदिराच्या मेन व्ह्यूसाठी. फायनली मित्रांनो, आपला बालाजीचं दर्शन झालेलं आहे. पहाटे 4 वाजता आपण निघालो होतो घरातून, आपल्या तिरुपती इथून निघालो होतो. आता संध्याकाळचे 10 वाजलेले आहेत. 9:30 वाजता आपलं दर्शन झालेलं आहे. खूप मनापासून भारी वाटत आहे.